ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाडात कावळी सदृश रुग्णांची संख्या वाढली. उपाययोजनेसाठी आरोग्य विभागाचे पथकाकडून गावामध्ये सर्वे. कनवाड येथे कावीळ सदृश रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळे गावामध्ये एकच खळबळ माजली आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी लगेचच आरोग्य पथक कनवाड येथे पाठवून लक्षणे असणाऱ्या रुग्णांची सर्वे करून तपासणी करावी असे आदेश दिले आहेत.
दूषित पाण्यामुळे कनवाड येथे मोठ्या प्रमाणात कावीळ सदृश रुग्णांची संख्या वाढत असल्याचं चित्र आहे. अनेक रुग्णांचा खाजगी व देशी औषध घेण्याकडे कल आहे. या रुग्णांमध्ये विशेषतः लहान मुलांच्यासह तरुणांमध्ये कावीळ सदृश आजारांची लक्षणे आढळत आहेत. गुरुवारी सकाळी याबाबतची माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांना लागताच तात्काळ आरोग्य विभागाच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. गुरुवारी 4 ते 5 रुग्ण कावीळ सदृश असल्याचे आढळून आल्याचे समजते. शुक्रवारपासून परत गावामध्ये कावीळ सदृश लक्षणे असलेल्या रुग्णांची तपासणी करून सर्वे करण्यात येणार असल्याचे आरोग्य सुपरवायझर जावेद नदाबी यांनी सांगितलं. याबाबत ग्रामपंचायत प्रशासन अनभिज्ञ आहे. दरम्यान कनवाड येथे असलेल्या नळ पाणी पुरवठा योजनेचे पाणी फिल्टर न करताच पुरवठा केला जातो, तर संपगृहाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी गळती आहे. यामुळे पाण्यामध्ये टाकलेले TCL पाण्याच्या टाकीमध्ये मिसळण्याऐवजी बाहेर वाहून जाते. त्यामुळे पाणी शुद्धीकरण होत नसल्याचं चित्र आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.